हॅलो गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. तर हे बघा मित्रांनो, आज इतकाच उशीर झाला आहे की 8 वाजल्यात आज. कसं काय रोज इतका टाईम होतोय? सकाळ मात्र लवकर उठू वाटत नाही आणि टाईम होतोय, पण रनिंगला आल्याशिवाय करमत नाही. लय टाईम बेकार होतोय. काय आपल्याला कुठला टायमाचं हीच कळा नाही. टाईम हा खूप महत्त्वाचा आहे जीवनात मित्रांनो. टायमाशिवाय काहीच होत नाही. तुम्ही बघा, अजून पण जर वेळेवर माणसाचं नियोजन असलं, खरं माणसाचं वेळेचं नियोजन पाहिजे. वेळ लय बलवान आहे. वेळेचं जर नियोजन असलं तर माणूस जीवनात सक्सेस आहे. नाही तर वेळेचं जर नियोजन नसलं ना, माणसाचं जीवन सक्सेस नाही मित्रांनो, निरर्थक आहे. माणूस कुठल्या टायमाला काहीही करायचं म्हटल्यानंतर माणूस सक्सेस होत नाही. वेळेचं नियोजन पाहिजे आणि वेळेवर आपला ताबा पाहिजे, तरच आपण काहीतरी करून दाखवू शकतो. नाही तर हे बघा, मी रोज 7ला घरी जात असतो. आज 7:30, 7:40 झाल्यात पार, तरी मी इकडंच व्हिडिओ बनवतो आहे. म्हणजे माझंसुद्धा वेळेवर नियंत्रण नाही. वेळ माझ्यावर नियंत्रण ठेवते, पण मी ठेवत नाही. म्हणजे हे असं उशिरा उठण्याचे कारणं, लवकर न झोपण्याचे, 10-10, 11-12 वाजता तर मोबाईल बघितल्यामुळं. वेळ फार बलवान आहे मित्रांनो. वेळेनुसार जर माणूस बदलला तर तो काहीतरी करू शकतो, नाहीतर काही नाही, माणूस काहीच करू शकत नाही. आणि मग वेळ त्याला संपवून टाकते आणि मग चांगली वेळ निघून गेली की माणसाला पश्चाताप होतो. त्यासाठी जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत सुधरा. भले आपण नवीन नवीन प्रयत्न करत चला, आपल्याच्याने जे होईल तेवढं तर करा, पण त्याच्या व्यतिरिक्त पण विचार करण्याची क्षमता ठेवा. हे जर नाही गोष्ट झाली, आपल्याला एखादं जर ध्येय सिद्ध करायचं असलं, यश मिळवायचं असलं, तर ते जर सिद्ध नाही झालं तर दुसरं काहीतरी सुचवायचं, पण निश्चित करून दाखवायचं. कारण आजकाल वेळ महत्त्वाची आणि पैसा तर त्यापेक्षा महत्त्वाचा आहे आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं असेल तर वेळ. त्यामुळे वेळेनुसार बदला आणि भरपूर यश मिळवायचं कसं याच्याकडे फोकस करा. वारंवार तीच गोष्ट केल्याने माणूस त्या गोष्टीत पारंगत होतो आणि भरपूर यश मिळवतो. तर कसा वाटतो व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.